पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार मिळालेच पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार मिळालेच पाहिजे. या फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
एक पाच मिनिट, एकदा मला एकदा एकदा हे घेऊ दे, एकदा पुन्हा मला काय ते हा लाईव्ह घ्या. मला काय निवेदन कोण आहे ताई? होय ताई, काय निवेदन आहे सांगा, मीच येतो इकडे, काय अडचण नाही. कुठे निवेदन वगैरे काय म्हणणं?
निवेदन दिला, निवेदन नाही ना. रात्री पाऊस पडलाय, जा जा सुद्धा रस्ता नाही. निवेदन कसं म्हणताय तुम्ही?
बरं बरं, नाही बरं, आलो आलो इथं स्वतः आलो.
हा हा आपल्या इथं तहसीलदार साहेब आलेले आहेत. अं, सकाळपासून महिला उपोषणाला बसल्या आहेत. बघा त्यांच्या काय म्हणणं आहेत.
सांगा ताई, बोला ताई.
आमची घरात लेकरं बाळ पाण्यात आहे.
थांबा एक मिनिट.
समजा जमिनी वाहून गेल्या, आलं सोयाबीन वाहून गेल्या, उद्याची उद्या वाहून गेल्या त्या.
हा बोल. तहसीलदार साहेब आले, तुमचं मांडणं काय?
सकाळपासून आता किती वाजलेत? आता सहा वाजलेत साहेब. सकाळपासून आम्ही इथं बसलेलो आहोत. आतापर्यंत आमची दखल घ्यायला कोणी तुम्ही पण आला नव्हत, कारण तुम्ही गेंड्याची काटडी पांघरून बसलेला, झोपेचं सोंग करून बसलाव. तुम्ही सहा वाजता आलाव. माझ्या माता भगिनी आम्ही सहा वाजल्यापासून इथं बसलेलो आहोत. आमचं जनजीवन विस्कळीत झालंय, पूर्ण संपर्क तुटलाय आमचा. ह्या गावातून त्या गावाला जाता येत नाही ना ह्या गावातून त्या गावाकडे जाता येत नाही. आम्हाला बाजार नाही, कुठलं खायला प्यायला घरात नाही. आमचे संसार उघड्यावर आलेत. आम्ही जीव मुठीत घेऊन घरात झोपताय संध्याकाळी. आणि मॅडम तुम्ही या जरा बघा, महिलांच्या व्यथा, पायाला माती लागू द्या तुमच्या. आम्ही तुमच्यासाठी नाहीत, तुम्ही आमच्यासाठी आहेत. तर तुम्ही आमच्या महिलांचं बी म्हणणं बघा. सकाळपासून माझ्या माता भगिनी इथं बसल्यात, तुमच्या पायाला माती लागू द्या थोडंसं. या जरा खाली या तुम्ही. तुमचं माझं म्हणणं आहे तुम्ही खाली यावं इथं, कारण तुम्ही पाण्यात गेलात का आज माझे माता माता भाऊ माझे तिथं बसलेत, माझे शेतकरी उपाशी मारतायत, टाटा टाटा आत्महत्या करायला लागलेत, लाडक्या बहिणीचं कुंकू पुसायला लागलंय. तुम्ही भीक दिली आम्हाला, तुमची भीक आम्हाला नको आहे. आम्हाला तात्काळ मदत पाहिजे तुमच्याकडून, कारण दोन दिवसाच्या आत मदत आम्हाला भेटली तर बरं आहे, नाहीतर आम्ही आत्महत्या करतो नदीत उड्या मारून, कारण पर्यायच राहिला नाही साहेब आमच्याकडं. आमचे जनावर सकाळपासून धावणीला उपाशी मारतायत. चाऱ्याची व्यवस्था करा आमच्या गावाला,
आलेच नाही इकडं सुद्धा आहे शेत, तिकडं बी सगळे.
कारण तुमचं प्रशासन फक्त हुटावून शेळ्या राखतंय. तुम्हाला आमच्या पस्तोर यायला अगर शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घ्यायला तुमच्याकडे वेळ नाही.
आहे त्या दोन्ही बोलल्या बाजूला जमिनी आमच्या आहे त्या, आम्ही काय करावं आता हे?
हा बोला, हा बोला बोला. हे बघा, ह्या शिवारात निमे निम्या गावाची जमीन ह्या शिवारात आहे आणि निम्या गावाची जमीन हळद गावात आहे आणि सातीफळात, दोन्ही गा दोन्ही. अहो पंचनामे कशाचे पंचनामे करताय? पाण्याचे पंचनामे करताय का? बरं पंचनामे केले बी असतील तर आम्हाला भीक नको आहे पंचनाम्याची. तुम्हाला सांगते सर संकट ओला दुष्काळ जाहीर करा, शासनाला तुम्ही प्रशासनाला कळवा, ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी पन्नास हजार द्या, तुमची भीक नको आहे आम्हाला. पाच किलो गहू पाच किलो तांदूळ. अजितदादा पण म्हणतात की सोंग करता येत नाही. अरे तुला सोंग करता येत आहे, तुम्ही बहात्तर बहात्तर कोटीचा घोटाळा केला, ते सोंग तुम्हाला जमतं आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करायला पस्तीस लाख कोटी तुम्हाला जमत नाही. मला सांगा तुम्ही कवर बसणार आहेत गेंड्याचे पांगडे पांघरून? तुम्ही आता तरी तुम्हाला जाग येऊ द्या आणि आमच्या व्यथा जाणून घ्या. आम्ही जीव मुठीत घेऊन संध्याकाळी झोपताय घरात, आमच्या घराला पाणी लागलंय आणि तुमच्या पायाला चिकूल लागत नाही, तुम्ही खाली येत नाहीत.
तुमचं म्हणणं असं आहे का
थांबा थांबा
तुमचं म्हणणं असं आहे का मॅ तहसीलदार साहेब पाण्यात गेले पण मॅडम बांधावरून डांबरेवरून बघत होत्या.
थांब थांब. मला सांगा, दोन दिवसा दोन दिवसात तातडीची मदत जर भेटली, कारण नदीकाठची गाव आमची नदीकाठची गाव आहे साहेब.
आम्ही सकाळपासून इथं बसायला आमची लेकरं बाळं घरी आहे ती.
आम
आमची चार शेरडं वाहून गेले.
ऐका, कारण नदीकाठची गाव आहेत आमची, आमचं जनजीवन विस्कळीत झालंय, आम्हाला तातडीची मदत जाहीर करा तुम्ही, कारण जिल्हाधिकाऱ्याच्या हातात आहे ती, तुमच्या हातात आहे, तुम्ही बोला त्यांना.
आपण साहेबांचं म्हणणं ऐकून घेऊया.
त्यांच्या पायाला माती लागल.
तुमचे पंचनामे हो का लागली सांगितलेत, मी पंचनामे करून घेतोय. हां
मोठ्यानं बोला जरा, आवाज येतो.
बरं, एक पाच मिनिट मला, पाच मिनिट जरा एकच एकदा मला एकदा माझ्या प्रशासनाला मला एकदा बोलून घेऊ द्या, मग नंतर मी तुम्हाला बोलतो.
हा हा ठीक आहे, हो
प्रशासनाला मला एकदा बोलून घेऊ द्या.
बर बोला.
हं, प्रशासन काय करायला आता आपल्या ह्याच्यातलं?
नव्वद टक्के यादी पंचनामा दाखल केला.
बर
नव्वद टक्के यादी दाखल केली अनुदान मिळण्यासाठी.
बर बर
आता केवळ सामायिक मधले शेतकरी आपल्याकडे राहिलेले आहेत, म्हणजे हळदगावचे.
हं.
चला आमच्या वावरात बघायला
काय करायला?
म्हणजे सामायिक मध्ये.
पंचनामा घ्यायला.